चला तर मंडळी, हिवाळ्याच्या दिवसामध्ये खूप सारी अशी मटर बाजारामध्ये आलेली असतात. तर आज आपण मटरपासून मस्त अशी गुबगुबीत कचोरी बनवून तयार करू. बऱ्याचशा लोकांची कचोरी जी आहे फुलत नाही, एकदम चपटीशी होते, खस्ता होत नाही. तर ही रेसिपी पाहिल्यानंतर ते सुद्धा अशा गुबगुबीत कचोरी बनवून तयार करणार आणि एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला इथे दाखवणार आहे कचोरी कशी बनवायची. याच्या आधी मी एक रेसिपी अपलोड केलेली आहे, ते सुद्धा तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. तर वेगवेगळ्या पद्धतीची आपण कचोरी बनवत राहतो. तर आज आपण मटरपासून हेल्दी कचोरी बनवून तयार करू. तर चला वेळ न घालवता आजची रेसिपी स्टार्ट करू. त्याच्या आधी जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडेल तर जास्तीत जास्त सपोर्ट करा. तर चला, तर इथं घेतलेला आहे मी मैदा, एक कप मैदा घेतलेला आहे, अर्धा वाटी मी इथं suji घेतलेली आहे. आणि खस्ता बना बनवण्यासाठी जर आपण सुजीचा वापर केला तर चालेल, कारण की एकदम खस्ता आणि एकदम कुरकुरी बनवून तयार होती. मैद्याच्या जागी तुम्ही गव्हाचं पीठ घेऊ शकता. इथे चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडंसं इथं आपल्याला ऑइल घालून घ्यायचं, एक ते दोन टीस्पून. चांगलं आपल्याला इथे हाताने एकदम मळून घ्यायचं पीठ, म्हणजे ऑइलला सर्व इथं पीठ लागून झालं की एकदम खुसखुशीत आपली कचोरी बनवून तयार होतो. तर बघू शकता आता थोडं थोडं पाणी घालायचं, घट्ट असा गोळा लावून घ्यायचा. कचोरीसाठी जो गोळा लागतो एकदम घट्ट आणि टाईट गोळा आपल्याला लावून घ्यायचा. तर बघू शकता तुम्ही अर्धा गिलास पाण्याचा मी वापर केलेला आहे. तर झाकून ठेवायचं आपल्याला suji फुलेपर्यंत. तोपर्यंत स्टफिंग तयार करू आपण. इथे एक पॅन घ्यायचं, पॅनमध्ये ऑइल घालायचं. आता थोडंसंच ऑइल घालायचं आपल्याला, एकदम ड्राय इथं ड्राय करून घ्यायची आहे सगळी स्टफिंग. तर याच्यामध्ये जिरं घालायचं, थोडंसं मोहरी घालायची थोडीशी. चटकल्यानंतरच आपल्याला इथं थोडे थोडे मसाले ॲड करून घ्यायचे. तर मी इथे गरम पाव मसालाही ॲड करत आहे, याचा टेस्ट खूप छान येतो इथं, किंवा मॅगी मसाला घातला तरी चालेल. हळद घालायची, चवीनुसार मीठ घालायचं. इथं कुटलेली लाल मिरची पावडर घालून घ्यायची आणि चांगलं इथं कुरकुरीत भाजून घ्यायचं. दोन ते तीन मिनटं लागतात, जास्त वेळ लागणार नाही. तर चवीनुसार मीठ घाला, नंतर तुम्हाला जर गरज वाटली तर पुन्हा घालू शकता. इथं मी अद्रकचा तुकडा घेतलेला आहे कसून आणि इथे एक बटाटा आणि इथं मी मटर जी आहे थोडीशी इथं वाटून घेतलेली आहे, म्हणजे कुटूनच घेतली की फुटणार नाही मटरचे दाणे, म्हणजे अशी दाताखाली लागणार नाही. तर बटाटासुद्धा मी कसूनच घेतलेला आहे. थोडंसं क कोथिंबीर जी आहे बारीक मी कापून घेतली ते सुद्धा ॲड करून घ्यायचं आणि या मसाल्यामध्ये कोट करून घ्यायची आहे. पूर्ण तुम्ही मटरमध्येही हे कचोरी बनवू शकता, पण जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे बटाटा जरूर घाला. तर मी इथे लाल तिखट घालत आहे, पुन्हा इथे काश्मीरी लाल मिरची पावडर, इथे हिरवी मिरचीचा वापर करू शकता तुम्ही आवडीनुसार. सगळे मसाले घातल्यानंतर एक जीव फिरून घ्यायचं आणि हे स्टफिंग ड्राय करून घ्यायची आपल्याला मीडियम गॅसवर. तर बघू शकता तुम्ही मस्त ड्राय झालेली आहे. आता लास्टमध्ये इथं आमचूर पावडर घालत आहे मी. तुम्ही अर्ध्या लिंबाचा रस घातला तरी चालेल, काहीच हरकत नाही. लास्टमध्ये इथं कोथिंबीर घालायचं, फिरून घ्यायची, गॅस बंद करून घ्यायचा आणि थंड करण्यास ठेवायची. तर तुम्हाला आता दिसत असेल मस्त आपली स्टफिंग जी आहे एकदम अशी ड्राय झालेली आहे, खिली खिली झालेली आहे. बघू शकता तुम्ही, अशाच पद्धतीची हवी. तर चला आपलं पीठसुद्धा चांगलं इथं सेट झालेलं आहे. आपल्याला टाईटच इथं आपल्याला जे डो आहे आपला कचोरीचा एकदम टाईटच हवा, थोडासा मळून घ्यायचा. तर छान मळल्यानंतर काय करायचं, हाताला थोडंसं ऑइल लावून घ्यायचं म्हणजे चिपकणार नाही. आता मी इथे थोडे थोडे गोळे करून असेच डायरेक्टली इथं कचोरी तयार करणार आहे. एक गोळा घ्यायचा, हाताने गोलसर फिरून घ्यायचं, बघू शकता अशाच पद्धतीने जशी दाखवते तशी, आणि थोडासा चपटा करून घ्यायचा आणि जे आपला थंब आहे साईडला असं फिरून घ्यायचं. जसं साईडला फिरवल्यानंतर जे पुरीचा शेप आहे हा थोडासा खोलगट वाटीसारखा होऊन तयार होतो. जसं आपण पुरणपोळी बनवतो बस तशाच पद्धतीचा. फक्त काय करायचं, मधातला जो भाग आहे आपल्याला तो भाग आपल्याला मोठाच हवा, कारण की याच्यामध्ये स्टफिंग टाकल्यानंतर फुटणार नाही याची काळजी घ्यायची. हाताने थंबनीच आपल्याला दाब करून घ्यायचा आणि हे सील करून घ्यायचं. याच्यामधलं आपली जे स्टफिंग आहे बाहेर ही निघली नाही पाहिजेत. नंतर काय करायचं, असं गोलसर फिरून घ्यायचं हलक्या हलक्या हाताने आणि जो मनगटीचा खालचा भाग राहतो त्या खालच्या भागाने आपल्याला इथं दाब करून घ्यायची. या अशाच पद्धतीने चांगली मोठी इथं पुरी तयार होतो. तर जशी हलवाईवाले बनवतात बस तशाच पद्धतीची परफेक्ट तयार झालेली आहे. तर मी अशा पद्धतीने दोन चार इथं बनवून तयार केलेले आहे. डायरेक्टली आता फ्राय करून घ्यायची आहे. जेव्हा आपण फ्राय करणार ना तेव्हा पुन्हा इथे एक वेळा दाब करून घ्यायचा, मग म्हणजे मोठी होणार. तर मिडियम गॅसवर आपल्याला इथं गुबगुबीत पुरी बनवून तयार करून घ्यायची आहे. हे कचोरीचा जो शेप आहे जेव्हा तुम्ही ऑइलमध्ये टाकणार त्यावेळेसच थोडीशी हाताने दाब करा. तर असं वरच्या भागाला आपल्याला वाई जसं एकदम हलक्या हलक्या हाताने इथं ऑइलला शिडकायचं, म्हणजे एक साईड चांगली गुबगुबीत फुलल्यानंतरच पलटवायची, तोपर्यंत पलटू नका. म्हणजे एक ते दीड मिनटं लागतात एका साईडला चांगली तर कुरकुरीत भाजण्यासाठी. जोपर्यंत हे पुरीसारखी फुलणार नाही तोपर्यंत आपल्याला याची साईड बदलायची नाही. तर पाहू शकता तुम्ही मीडियम गॅसवरच मी फिरवत आहे. जे पुरी इथं फुगली गेलेली आहे तोच फक्त मी पलटून घेत आहे. तर आपल्याला इथे पाच ते सहा मिनटं लागतात. हे बघू शकता तुम्ही कलर जसा आपल्याला हलवाईमध्ये मिळते पाहायला बस तशाच पद्धतीची एकदम इथे ब्राऊन कलरची मी इथे कचोरी बनवून तयार केलेली आहे. बिलकुल ऑइलमध्ये फुटणार नाही, तुटणार, विरघळणार नाही, काहीच होणार नाही. फक्त थोडासा हलक्या हाताने आपल्याला काय करायची आहे, स्टफिंग चांगली दाब करून घ्यायची आहे आणि वरचा जो भाग राहतो त्याला चांगला सील करून घ्यायचा. आता ही गुबगुबीत आपली कचोरी जी आहे दोन ते तीन तास अशीच फुलल्यासारखी तयार राहते. म्हणजे आपल्याला इथं चपटी किंवा इथं चांबट होणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही जर थोडंसं इथे गव्हाच्या पिठामध्ये जरी बनवत असाल तरी इथं sujiचा वापर करा, म्हणजे एकदम खस्ता इथं आपली ते कचोरी बनवून तयार होतो. तर बघू शकता मी झूम करून सुद्धा दाखवलेली आहे. अशा पद्धतीने पूर्ण कचोरी बनवून तयार केलेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि ही गरमागरम कचोरी आपली तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही पूर्ण एकसारखी इथे जी कचोरीचा कलर आहे ते सुद्धा आणि एकदम गुबगुबीत आपली कचोरी बनवून तयार झालेली आहे. सोबतच हॉटेलसारखी इथं मी तेलामध्ये तळलेली मिरचीसुद्धा आहे, थोडीशी कोथिंबीर आहे.
इथे मी सा सोबतच इथं कॅचअप घेणार आहे आणि हे आपला चिंचाची चटणी आहे, ज्याच्यासोबत तुम्हाला एन्जॉय करायची आहे त्याच्यासोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. हा बघा मस्त वरची लेयर बघू शकता, बिलकुल एकदम खस्ता जशी आपण बाहेर पाहतो बस तशाच पद्धतीची घरामध्ये एकदम सोप्या पद्धतीने बनवून तयार होतात. तर अशाच पद्धतीने तुम्ही मटर कचोरी बनवून बघा, कारण की हिवाळ्यामध्ये खूप सारी मटर आलेली राहतात, एकदम हेल्दी बनतात आणि सोप्यात सोपी पद्धत तुम्हाला मी इथे क्लिअर केलेली आहे. हे सुद्धा तुम्ही इथे बनवून बघू शकता. आणि तुम्हाला कशी वाटली आजची कचोरीची रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडली असेल रेसिपी तर please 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 like share subscribe करणं विसरू नका आणि मंडळी जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटू अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.